आता यातून पळवाटा काढण्याचं कामच जास्त चालू झालं आहे असं माझ्या हल्ली लक्षात येतं की हे घटनात्मक अधपतन चालू आहे. हा जो इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे हा तर रद्द ठरवलाच पाहिजे. इलेक्शन कमिशनचा काय निर्णय आहे हा स्पीकरवर बंधनकारक नाही. कसं आहे की अगदी थोडक्यात हे सांगणंसुद्धा अवघड आहे, कारण इतके कायद्याचे आणि संविधानाचे किचकट प्रश्न याच्यात इन्व्हॉल्ड आहेत. पण एक निश्चित आहे की पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्याचा अधिकार अर्थात इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशनला 327 आणि 328 कलम जे आहे राज्यघटनेचं, त्याखाली संसदेनी आणि राज्य सरकारने जे कायदे केले नसतील त्या व्यतिरिक्त जी पॉवर उरते ती सगळी रेसिड्युअरी पॉवर इलेक्शन कमिशनकडे असते. त्यामुळे इलेक्शन कमिशन अत्यंत पॉवरफुल बॉडी आहे. फक्त आमदार खासदारांचं बहुमत लक्षात घेऊन एखादा पक्ष विशिष्ट व्यक्ती विशिष्ट पक्ष आहे असं डिक्लेअर करणं हे मात्र माझ्या मते संविधानाचं पूर्ण विकृतीकरण आहे किंवा एका अर्थाने लोकशाहीचं अधपतन आहे. कारण अँटी डिफेक्शन लॉ जे आहे तो कशाकरता आपण केला तर लोकशाही सुदृढ व्हावी म्हणून केला. आता यातून पळवाटा काढण्याचं कामच जास्त चालू झालं आहे असं माझ्या हल्ली लक्षात येतं. भारत हा लोकशाही देश आहे, दीपस्तंभासारखा आहे तिसऱ्या जगामध्ये. 17वी लोकसभा आहे आत्ता, 15वे राष्ट्रपती आहेत, 15वे पंतप्रधान आहेत, 50वे चीफ जस्टिस आहेत. असं असताना मला असं वाटतं की काही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत या निर्णयाच्या बाबतीत फक्त मी म्हणतोय की स्पीकर, गव्हर्नर, election commission आणि सुप्रीम कोर्ट हे आधारस्तंभ आहेत आत्ता, आणि यांचीच विश्वासार्हता हळूहळू कमी होतीये आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे. रिप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टच्या 29A खाली आणि सिम्बल्स ऑर्डरच्या 15व्या परिच्छेदाखाली पक्ष कोणाचा ठरवण्याचा अधिकार हा अर्थातच निवडणूक आयोगाचा आहे. पण ते ठरवताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे की त्यांनी कुठले विचारात घ्यायला पाहिजेत गोष्टी, तर एक ऑर्गनायझेशन, पहिली जी ओरिजिनल पार्टी आहे त्याची ऑर्गनायझेशन, तिथे कोणाचं बहुमत आहे, त्याची घटना काय आहे, त्या घटनेच्या आयडिओलॉजीप्रमाणे कोण चालतं आहे, आणि मग MLA आणि MP या सगळ्याचा विचार करून पक्ष कोणाचा ठरवायला पाहिजे. दुर्दैवाने फक्त आपण MLA आणि मेंबर ऑफ पार्लमेंट धरून जर का पक्ष कोणाला दिला तर ते मी तुम्हाला सांगितलं तसं की हे घटनात्मक अधपतन चालू आहे. कारण पक्षांतर कोणी करू शकतं आणि अनेक कारणं असतात, त्याच्यात मी जात नाही. सगळ्या राजकारणातल्या सगळ्यांना माहिती आहे की पक्ष का बदलले जातात. आणि सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की तुम्ही अंबिलिकल कॉर्ड म्हणजे आईच्या पोटातनं अन्नधान्य तुम्हाला जे अन्न मिळतं, एनर्जी मिळते, ती तुम्ही तोडू शकत नाही. मूळ पॉलिटिकल पार्टीमुळे तुम्ही निवडून आलेले आहात. तुम्ही निवडून आल्याने मूळ पार्टीवर परिणाम काहीच होत नाही तुम्ही जरी सोडलात तरी.
हा मुख्य मुद्दा आहे. आणि मग आता शेवटची माझी भाबडी अशा आहे की सुप्रीम कोर्ट त्याच्यावर काहीतरी योग्य निर्णय येईल. भाबडी मी अशा करता म्हणतोय की गेल्या काही निर्णयांमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, पण त्यात इतक्या पळवाटा ठेवल्या आहेत की त्यामुळे आता वास्तविक 16 आमदार हे 2/3 होत नसल्यामुळे माझ्या मते पहिल्या दिवसापासून हे सरकार अनकॉन्स्टिट्युशनल आहे. 1.5 वर्ष चाललं आहे ना, हे सुप्रीम कोर्टाच्या आशीर्वादानेच चाललेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टसुद्धा एका अर्थाने, म्हणून मी म्हटलं की भाबडी अशा माझी एक आहे. तेव्हा माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाने हा जो इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे हा तर रद्द ठरवलाच पाहिजे आणि हे जे अँटी डिफेक्शन लॉ आहे त्याच्यामध्ये पूर्ण क्लॅरिटी आणणं आवश्यक आहे. काहीही तर्ककुतर्कावर अवलंबून ठेवता कामा नये. ही सुप्रीम कोर्टाची आता ड्युटी आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्या घटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी अनेक लोकांवर दिलेली आहे, तर सुप्रीम कोर्ट हे फार महत्त्वाचा घटक आहे. मी आत्ता जे विश्लेषण केलं त्याप्रमाणे आता मी राज्यघटना वर्षानुवर्ष शिकवतोय, कायद्याच्या अनेक लेव्हल्सवर शिकवतोय, LLB, LM. त्यामुळे माझ्या मते हा निर्णय चुकीचा आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने हा रद्द ठरवायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. गेल्या काही दिवसात सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्णय येत आहेत त्याचं प्रिडिक्शन मला नीट करता येत नाही आहे. आता का करता येत नाही याचं एक कारण असं आहे की ज्यावेळी एका पंतप्रधानाला बहुमत मिळतं लोकसभेत पूर्ण, जसं इंदिरा गांधींना होतं आणि मोदींना आहे, तिथे पंतप्रधानांच्या टाचेखाली सगळ्या घटनेचे ऑर्गन्स येतात आणि तिथे एकपक्ष पद्धती किंवा हुकुमशाहीची सुरुवात होते असं राज्यशास्त्र सांगतं. त्यामुळे याच्यावर सुद्धा निर्बंध घालणं हे सुप्रीम कोर्टाचं इथे काम आहे. नाही, मी तर्ककुतर्क करत नाही, पण कायद्याची बाब तुम्हाला सांगतो की इलेक्शन कमिशनचा काय निर्णय आहे हा स्पीकरवर बंधनकारक नाही. त्यांनी स्वतःच्या तारतम्याला, स्वतःच्या बुद्धिमत्ता वापरून निर्णय द्यायचा असतो. परंतु दुर्दैवाने झालंय काय, मी तुम्हाला सांगितलं तसं विश्वासार्हता कमी झाली आहे. 3-3 4-4 वेळा पक्ष बदलणारे जर का स्पीकर होत असतील आणि त्यानंतर जर का पंतप्रधानांच्या आज्ञेवरनं राज्यपाल नेमले जात असतील, काढले जात असतील, आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की governor is not the employee of the central government, he is the head of the state, त्यांनी राज्यघटनेप्रमाणे वागायला पाहिजे. आणि आता election commission, इलेक्शन कमिशनचं सुद्धा चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक प्रेसिडेंट म्हणजे पंतप्रधानच करतात. त्यांना 65व्या वर्षी ते रिटायर झाले की त्यांना मोठी पदं देता येतात. हे जे सगळे प्रकार आहेत हे सगळे रद्द झाले पाहिजेत. हे घटना दुरुस्ती करून Supreme Court, election commission, governor यांचा इंडिपेंडन्स आपण टिकवणं आवश्यक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.